मग हे गेल्या तिसऱ्यांदा होणारे पंतप्रधान या देशाचे काय झोपा काढत आहेत का? देशाचे गृहमंत्री पाकिस्तानला पाकिस्तानचं नाव घेऊन शंख फोडणारे हे केंद्र सरकार आता कुठं बसलाय? वरच्यावर त्यांची हिंमत वाढली आहे दहशतवाद्यांची. म्हणजे दहशतवादांचा नायनाट करण्याचे स्वप्न दाखव भाविकांच्या बसवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. नऊ ते दहा भाविक अमरनाथ यात्रेमध्ये एक पंधरा ते वीस जवान मारले गेले आहेत. म्हणजे दहशतवाद्यांची संख्या आहे किती? केंद्र सरकारचं यांच्यावर काय नियंत्रण आहे? आज शिवसेना YAVATMAL जिल्ह्यातर्फे या दहशतवादी भ्याड हल्ल्याचा शिवसेना जाहीरपणे निषेध करीत आहे. तसंच या दहशतवादी हल्ल्यांना हॅलो हॅलो गेल्या एक ते दीड महिन्यापासून आपण पाहत आहोत, सतत जम्मू आणि काश्मीरमध्ये हमले होत आहेत, देशाचे जवान शहीद होत आहेत.
ज्या का काश जम्मू काश्मीरमध्ये ज्या घटना घडत आहे तिथल्या जनतेवर आणि आपल्या देशाचे संरक्षण करणारे आपले जवानावर जे हल्ले होत आहे ह्याचा आम्ही शिवसेना महिला आघाडी संपर्क स पश्चिम विदर्भ संपर्क संघटक म्हणून मी निषेध जाहीर करते आणि हे हल्ले ताबडतोब थांबण्यात यावा. देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री, Maharashtra चे मुख्यमंत्री यांचा आम्ही शिवसेनेच्या वतीने निषेध नोंदवते.
बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे हे निदर्शने होत आहेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादी भ्याड हल्ले होत आहेत. बरं, एखादा हल्ला झाला संयोगाने झाला म्हणून ते चालू असते दहशतवादी, पण सतत गेल्या दीड ते दोन महिन्यापासून चार ते पाच हल्ले झाले. बरं, एक हल्ला झाला नाही. दहशतवादी एवढे मुजोर झालेले आहे, मगरूर झालेले आहे की देशाचे जवान मारल्यावर ताफ्यावर हल्ला करतात. म्हणजे दहशतवादी सैनिकांचा ताफा चालला, एक दोन सैनिक नाही, ताफ्यावर हल्ला करून पाच पाच जवान त्यामध्ये मारले जातात, जवान शहीद होत आहे. याच्यामध्ये केंद्र सरकार सपशेल अपयशी ठरला आहे, आय बी सपशेल अपयशी ठरला आहे, रॉ त्यांचं म्हटलं ते अजित डोवाल कुठे गेले? एवढ्या गप्पा ठोकतात ना हे लोक. केंद्र सरकार एवढे गप्पा ठोकते, केंद्र सरकार ते मोदी सुरक्षा सल्लागार अजित डोवाल कुठे गेले? हे सपशेल अपयशी ठरलेले आहे. आणि हे या देशामध्ये जे हिंदूंचं सरकार म्हटलं जाते, अरे हिंदू सुरक्षित नाही. अमरनाथ यात्रेवर भ्याड हल्ला झाला, नऊ ते दहा भाविक हिंदू भाविक मारले गेले. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आम्ही सांगू इच्छितो की आम्ही या दहशतवादी हल्ल्याला भीक घालत नाही. आम्ही याचा तीव्र शब्दामध्ये आज निषेध करतो आणि त्याकरिता आम्ही ही निदर्शने करत आहेत.